भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालंय. क्रेडिट कार्डवर सर्वोच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिलाय. नवीन वर्षापासून जेजेमध्ये रोबोने शस्त्रक्रिया होणार आहे. जगातील सर्वात उंच चिनाब पुलाचं काम पूर्ण झालंय. चीन जगातील सर्वात मोठं धरण बांधतोय. निक्की अरबाजने छोटा पुढारीला दिलेलं वचन मोडलंय. विराटला आयसीसीने शिक्षा सुनावली. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 27 डिसेंबर, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाची. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झालंय. गुरुवारी संध्याकाळी त्यांना दिल्लीतील एम्समध्ये दाखल करण्यात आलं. वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. मनमोहन सिंग हे दोनदा देशाचे पंतप्रधान राहिलेत. अनेक काँग्रेस नेते त्यांच्या पत्नी आणि कुटुंबियांसह एम्समध्ये पोहोचले. पंतप्रधान मोदींनी सिंग यांच्या कुटुंबियांशी फोनवर चर्चा केली. मनमोहन सिंग 2004 ते 2014 पर्यंत देशाचे पंतप्रधान होते. देशाच्या अर्थव्यवस्थेत त्यांचे योगदान महत्त्वाचे मानले जाते. देशाच्या आर्थिक सुधारणांना पुढे नेण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं तर सिंह यांचा जन्म 26 सप्टेंबर 1932 रोजी झाला. 1947मध्ये फाळणीनंतर त्यांचं कुटुंब भारतात आलं. मनमोहन सिंग यांनी पंजाब विद्यापीठात अर्थशास्त्राचे शिक्षण घेतले. यानंतर त्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातून पदवी घेतली. मनमोहन सिंग यांचा राजकीय प्रवास 1990च्या दशकाच्या सुरुवातीला सुरू झाला, जेव्हा ते तत्कालीन पंतप्रधान नरसिंहराव सरकारमध्ये अर्थमंत्री झाले. या काळात त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेच्या उदारीकरणात महत्त्वाची भूमिका बजावली. खाजगी उद्योगांना प्रोत्साहन देणाऱ्या सुधारणांची अंमलबजावणी केली. 1991मध्ये देशासमोर आलेले गंभीर आर्थिक संकट कमी करण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या धोरणांमुळे त्यांची प्रतिष्ठा मजबूत झाल्याचं मानलं जातं. अर्थमंत्री म्हणून त्यांच्या कार्यकाळानंतर त्यांनी पंतप्रधान म्हणून सत्तेवर येण्यापूर्वी राज्यसभेतील विरोधी पक्षनेते म्हणून काम केलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयाची. क्रेडिट कार्डशी संबंधित एक मोठं अपडेट समोर येत आहे. राष्ट्रीय ग्राहक विवाद निवारण आयोगाचा 16 वर्षे जुना निर्णय सर्वोच्च न्यायालयाने फेटाळलाय. NCDRCने यापूर्वी म्हटलं होतं की क्रेडिट कार्डच्या थकबाकीवर जास्त व्याज आकारणं चुकीचं आहे. हे ग्राहकांच्या बाबतीत चुकीचं आहे. यावर आता सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलाय. या निर्णयानुसार बँका आता क्रेडिट कार्डवरील थकबाकीच्या रकमेवर 30% अधिक व्याज आकारू शकतात.
2008मध्ये NCDRCच्या निर्णयाविरुद्ध city bank, American express, HSBC आणि स्टँडर्ड चार्टर्ड बँकेने दाखल केलेल्या अपिलाशी संबंधित हे प्रकरण आहे. NCDRCने म्हटलं होतं की क्रेडिट कार्डच्या थकबाकीवरील व्याजदर 36 ते 49% इतका जास्त आहे. हा निर्णय रद्द करून सर्वोच्च न्यायालयाने NCDRCची ही टिप्पणी चुकीची असल्याचं म्हटलंय. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार बँकांना व्याजदर ठरवण्याचा अधिकार असल्याचं न्यायालयाने म्हटलंय. NCDRCला बँक आणि ग्राहक यांच्यातील करार बदलण्याचा अधिकार नाही. बँकांनी क्रेडिट कार्ड धारकांची फसवणूक करण्यासाठी कोणतीही खोटी माहिती दिली नसल्याचंही न्यायालयाने म्हटलंय. बँकिंग रेग्युलेशन कायद्यांतर्गत बँकांचे व्याजदर निश्चित करण्याचा अधिकार RBIला आहे. यात ढवळाढवळ करण्याचा इतर कोणालाही अधिकार नाही. बँकांनी अन्यायकारक अटी घातल्या नसतील तर त्यांच्यावर कोणतीही कारवाई करता येणार नाही. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे रोबोच्या मदतीने शस्त्रक्रियेची. जे जे रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांवर नव्या वर्षात प्रथमच रोबोच्या मदतीने शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या अंतर्गत रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका आणि तंत्रज्ञांना सिम्युलेटरद्वारे शस्त्रक्रिया अधिक सुलभ आणि सोयीस्करपणे करण्यासाठी प्रशिक्षण दिलं जात आहे. हे प्रशिक्षण आणि काही तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर रोबोच्या मदतीने शस्त्रक्रिया सुरू होईल. मुंबईसह राज्यातील काही खाजगी रुग्णालयांमध्ये रोबोच्या मदतीने अचूक शस्त्रक्रिया केल्या जातात. मात्र या शस्त्रक्रिया महागड्या असतात, त्यामुळे ते सर्वसामान्य रुग्णांना परवडत नाही. हे लक्षात घेऊन सर्वसामान्य रुग्णांनाही रोबोटिक शस्त्रक्रियांचा लाभ घेता यावा यासाठी जे जे रुग्णालयाने पुढाकार घेतलाय. त्यासाठी रुग्णालयात एक रोबो नुकताच आणण्यात आलाय. रोबोद्वारे डॉक्टरांना शस्त्रक्रिया करण्याचं प्रशिक्षण देण्याबरोबरच त्याच्या वापरासाठी स्वतंत्र ऑपरेटिंग रूमचं कामही पूर्णत्वास आलंय. त्यामुळे प्रशिक्षण आणि काही तांत्रिक कामं पूर्ण होताच रुग्णालयात रोबोच्या मदतीने शस्त्रक्रिया सुरू होणार आहेत. रोबोद्वारे शस्त्रक्रिया केल्याने रुग्णांना वेदना आणि रक्तस्राव कमी होतो, रुग्ण लवकर बरा होतो आणि रुग्णालयात राहण्याचा कालावधीही कमी होतो, असं जे जे शस्त्रक्रिया विभागाचे प्रमुख डॉक्टर अजय भंडारवार यांनी सांगितलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे चिनाब पुलाच्या कामाची. काश्मीर ते कन्याकुमारी ही रेल्वे सेवा प्रत्यक्षात आणण्यासाठी आवश्यक असलेल्या जगातील सर्वात उंच अशा चिनाब पुलाचं काम पूर्ण झालंय. भारतीय रेल्वे मंत्रालयाने आज देशभरातील पत्रकारांचा दौरा या पुलाच्या ठिकाणी आयोजित केला होता. त्यावेळी ही माहिती देण्यात आली आहे. जम्मू काश्मीरमध्ये सध्या बनिहाल ते संगलदान या उत्तर भागात, तर जम्मू ते कटरा अशी दक्षिणेकडे रेल्वे सुरू आहे. कटरा ते संगलदान या मधल्या टप्प्यात रेल्वे सुरू करण्यासाठी चिनाब आणि अंजी हे दोन पूल पूर्ण होणे आवश्यक होते. आता ते पूर्ण झाल्याने 26 जानेवारी रोजी काश्मीर ते कन्याकुमारी हा रेल्वे मार्ग सुरू होऊ शकतो.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे चीन बांधत असलेल्या मोठ्या धरणाची. चीनने जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण बांधण्यास मान्यता दिली आहे. तिबेट पठाराच्या पूर्व भागात चीन आपला महत्वाकांक्षी प्रकल्प सुरू करणार आहे. याचा परिणाम भारत आणि बांगलादेशातील लाखो लोकांवर होऊ शकतो. यारलुंग झांगबो नदीच्या खालच्या स्तरावर बांधण्यात येत असलेल्या या धरणाची वार्षिक 300 अब्ज kWh वीज निर्मिती करण्याची क्षमता असेल. हे धरण बांधण्यासाठी 34.83 अब्ज डॉलर्स खर्च येईल, ज्यामध्ये धरणामुळे विस्थापित झालेल्या 14 लाख लोकांचे पुनर्वसन देखील समाविष्ट आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातील बॉक्सिंग डे कसोटीचा पहिलाच दिवस पदार्पण करणाऱ्या सॅम कॉन्स्टासने गाजवला. याच सामन्यात त्याचे भारताचा स्टार खेळाडू विराट कोहलीसोबतही भांडण झाल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे आता विराट कोहलीवर ICCने कारवाई केल्याचं समजतंय. विराटने पुढे जाताना सॅम कॉन्स्टासच्या खांद्याला धक्का दिल्याचं दिसलं होतं. त्यावेळी कॉन्स्टासनेही त्याला प्रत्युत्तर दिलं होतं. तेव्हा या दोघांमधील वादही वाढल्याचं दिसलं. मात्र आता विराट कोहलीला त्याच्या वागण्याबद्दल ICCचे सामनाधिकारी अँडी पायक्रॉफ्ट यांनी कारवाई केल्याचं समजतंय. त्याच्या सामना शुल्कात 20% कपात करण्यात येणार आहे. तसंच त्याला एक डिमेरिट पॉइंटही देण्यात आलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे घनश्यामच्या नाराजीची. पुन्हा एकदा घनश्याम चाहत्यांमध्ये चर्चेत आहे. त्याचं कारण आहे त्याने शेअर केलेला नवा व्हिडिओ. त्याने निक्की तांबोळी आणि अरबाज पटेल यांच्यासाठी एक व्हिडिओ शेअर केलाय. यात तो त्यांच्यावर रागावलेला दिसतोय. त्यांनी आपलं वचन पाळलं नाही असं तो या व्हिडिओमध्ये म्हणतोय. घनश्यामचा 25 डिसेंबरला वाढदिवस असतो. त्याने आपल्या वाढदिवसाचं सगळ्यांना आमंत्रण दिलं होतं. बिग बॉस संपल्यावर तो निक्की आणि अरबाज यांना भेटायला मुंबईत देखील आला होता. तेव्हाच त्याने त्या दोघांना आपल्या वाढदिवसाला येण्याचं आमंत्रण दिलं होतं. त्यांनी तेव्हा एक व्हिडिओ बनवत घरी येण्याचं वचन दिलं होतं. मात्र त्याच्या वाढदिवसाला हे दोघेही आले नाहीत. त्यांनी त्याचं मन मोडलं. यावर घनश्यामने लिहिलं, आज समजलं खरा शब्द कोणाचा, कोणी शब्द खरा ठरवला, कोण आलं आणि कोण नाही आलं, आपलं कोण आणि परकं कोण तुम्ही ठरवा आता. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.